विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर जिल्हा सत्र न्यायालय रत्नागिरी यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय रत्नागिरी आणि पदाचं नाव आहे सफाईगार पूर्ण वेळ म्हणजे कायमस्वरूपी नोकरी आहे आणि तुम्हाला वेतन या ठिकाणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे मिळणार आहे. जागा फक्त एकच आहे, एका जागेसाठी भरती होणार आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे पंधरा फरवरी. पंधरा फरवरी सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुमचा जो अर्ज या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. पंधरा फरवरी याची अंतिम तारीख आहे आणि अर्ज फक्त एक तर रजिस्टर पोस्टाने पाठवायचा किंवा स्पीड पोस्टनेच पाठवायचा. साध्या पोस्टाने अर्ज पाठवायचा आणि अर्ज फक्त रजिस्टर किंवा स्पीड पोस्टनेच पाठवायचा. पंधरा फरवरीची अंतिम तारीख आहे. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाई कामगार पदाकरिता अर्ज. ठीक आहे, समजा हे पॉकेट दिलेलं आहे आणि या पॉकेटच्या वर या ठिकाणी लिहायचं सफाई कामगार पदाकरिता अर्ज. तर या ठिकाणी पात्रता बघा, उमेदवार भारताचा नागरिक असावा आणि सदृढ शरीरयष्टी आणि सफाई कामगार पदाचे समारोप काम करण्याची योग्यता असणार. म्हणजे तर याला पात्रता मागितलेली नाही आहे, तुम्ही शरीरयष्टी चांगली असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. तर या ठिकाणी पात्र उमेदवाराकरिता काही अटी दिलेली आहे, अटी व्यवस्थित वाचून घ्यायच्या. तर बघा मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी तीस गुणाची प्रात्यक्षिक चाचणी होणार आहे, दहा गुणाची शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे आणि दहा गुणाची मुलाखत होणार आहे. अशा पन्नास गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तुमच्या अगोदर अल्पसूची तयार केल्या जाणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना अल्पसूचीमध्ये येईल त्यांनाच ही चाचणी दिल्या जाणार आहे आणि त्यांनाच ॲडमिट कार्ड पाठवल्या जाणार आहे. तर अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहे संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे. या पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. तर या ठिकाणी तुम्हाला दोन प्रसिद्ध व्यक्तीने दिलेले चारित्र्य दाखले पण जोडावे लागेल. ठीक आहे, फक्त ओरिजिनल जे दाखले चारित्र्याचे तेच पाठवायचे, बाकी सर्व डॉक्युमेंट झेरॉक्समध्ये पाठवायचे, फक्त चारित्र्य दाखले जे ते ओरिजिनल पाठवायचे. आणि अर्जासोबत एक जास्तीचा पासपोर्ट साईजचा फोटो पण पाठवायचा. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर हे संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतरच हा अर्ज भरायचा. संपूर्ण पी डी एफ हे तुम्हाला आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ या टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. त्या ठिकाणी तुम्ही संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. आता मित्रांनो, हा अर्ज दिलेला आहे, हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. पंधरा फरवरी सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुमचा अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. ठीक आहे, संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.